हॅलो, आज आपण बनवणार आहोत पातळ पिठलं. एकदम मस्त लागतं भाकरीबरोबर, तुम्ही नक्की खाऊन बघा. मी भाकरीचं पण टाकलं आहे, मी भाकरी पण एकदम मस्त बनवते. मी भाकरीचा पण व्हिडिओ टाकणार आहे लवकरच, पाहू शकता. माझ्या चॅनलवर छोटासा व्हिडिओ टाकला आहे, तो पण तुम्ही बघा. एकदम मस्त लागतं पातळ पिठलं. यात गुठळ्या होऊ नये म्हणून मी दाखवते काय करायचं तुम्हाला. पीठ घेतलं आहे, या चमच्यानी मी चार माणसांसाठी बनवत आहे म्हणून या चमच्यानी चार चमचे पीठ घेतलं आहे मी, पाहू शकता. त्यासाठी लागणार आहे भरपूर मी कांदा वापरत आहे त्यासाठी, कढीपत्ता, थोडासा टेचलेला लसूण, टोमॅटो, कोथिंबीर, थोडंसं हिंग. हिंग नाही घात तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालणार आहे. जिरं, मोहरी, मीठ, लाल तिखट व हळद. हे जी पी हे जे पीठ घेतलं आहे त्यात हळद टाकून घ्यायची आहे थोडीशी व थोडंसं मीठ. ह्यात पाणी टाकून आपण एक पेस्ट तयार करून घेणार आहोत पिठाची. या हे असं केल्याने काय होतं तर गुठळ्या होत नाहीत अजिबात पिठल्यामध्ये आणि चव तर एकदम भारी लागते. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गुठळ्या होत नाहीत या पद्धतीने तुम्ही मिक्स करून घेतलं तर, व एकदम मस्त पण लागते पिठलं. तेल सांगायचे मी विसरले होते, आपल्याला तेल पण लागणार आहे फोडणीसाठी. पातेलं ठेवलं आहे मी गॅसवर, पातेल्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. माझ्या चॅनलवर बऱ्याच रेसिपी आहेत, त्या पण तुम्ही नक्की बघा. माझ्या चॅ माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी सबस्क्राईब करा. तेल गरम झालं आहे, त्यात मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे. जिरं जिरं पण छान तडतडले पाहिजे. त्यात थोडासा आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. बारीक गॅस करायचा आहे. त्यात लसूण, हिंग व कांदा टाकायचा आहे. कांदा थोडा जास्तच घालत आहे मी पिठल्यामध्ये, एकदम मस्त लागते लागते या प्रकारचे पिठले तुम्ही नक्की करून बघा. भाताबरोबर पण एकदम मस्त लागते हे पिठलं. थोडंसं मीठ टाकायचं आहे फोडणीमध्ये. फोडणीमध्ये मीठ टाकलं की फोडणीला पण एकदम मस्त चव येते, म्हणून आपण फोडणीत पण मीठ टाकणार आहोत. सोनेरी होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता थोडासा परतायचा आहे व टोमॅटो टाकल्यानंतर थोडासा कांदा परतून घ्यायचा आहे. थोडंसं टोमॅटो टोमॅटो पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे.
टोमॅटो जोपर्यंत मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. पाहू शकता टोमॅटो मऊ झाला आहे आपलं. आता यात आपण मसाले टाकून घेणार आहोत. थोडीशी अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा मिरची पावडर, ते मिक्स करून घ्यायचं आहे छान. व गरम पाणी ठेवलं आहे मी एक साईडला, ते गरम पाणी आपण ह्या फोडणीमध्ये ओतून घेणार आहोत. पाहू शकता गरम पाणी ओतल्यामुळं एकदम लवकर उकळी येते पिठल्याला, ह्या पाण्याला. हे पाणी छान उकळू द्यायचं व एक हाताने हलवायचं व दुसऱ्या हाताने जे आपण पीठ तयार केलं आहे ते सोडायचं आहे व आपल्याला हलवत हलवत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या होत नाहीत पिठल्यामध्ये आपल्या. पाहू शकता एकदम मस्त लागतं. या पद्धतीने तुम्ही नक्की पिठलं करून बघा. एक चार ते पाच माणसांसाठी मी हे पिठलं बनवत आहे. मोठ्या चमचाने एक चमचा एका माणसासाठी पुरेसे होतं, कारण एका एक ते दीड चमच्यामध्ये एक वाटी भरून पिठलं होतं, म्हणून मी चार ते पाच चमचे पीठ घेतलं होतं. फक्त चार ते पाच बेसनच्या चमचे पीठ घेतलं होतं. चार ते पाच चमचामध्ये चार माणसं आरामशीर खाऊ शकतात. पाहू शकता अजिबात गुठळ्या झाल्या नाहीत. व थोडंसं आपल्याला हे पिठलं पाच दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे छान. थोडंसं चवीपुरतं मीठ पण टाकायचं आहे. पाहू शकता आपलं पिठलं शिजलं आहे, एकदम मस्त लागतं. या पद्धतीने तुम्ही नक्की पिठलं करून बघा. हे पहा चांगलं एक दहा मिनिट आपल्याला हे पिठलं शिजवून घ्यायचं आहे. पिठलं आपलं तयार आहे. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे वरतून. पाहू शकता किती सुंदर कलर पण आला आहे व एकदम वास पण एकदम मस्त सुटला आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तुम्ही भाताबरोबर खाऊन बघा, एकदम मस्त लागतं हे पिठलं. तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्यामुळे धन्यवाद.